प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
एक ते सात ऑक्टोबर दरम्यान वन विभागाअंतर्गत समाजामध्ये प्रबोधन केलं जात आहे. अकोले हा परिसर मोठ्या प्रमाणात वन विभागानं व्यापलेला आहे. या भागामध्ये डोंगरदऱ्या, नदी, धरण आणि बिबट्याला लपन क्षेत्र असल्यानं बिबट्याला सावज मिळण्यास सहज उपलब्ध होतं. याबाबत नागरिकांमध्ये समाज प्रबोधन आणि दक्षता घेण्यासाठी अकोले वन विभागाच्या वतीनं वन्यजीव सप्ताहानिमित्त प्रात्यक्षिक दाखवून मार्गदर्शन करण्यात आलं. हल्ली माणसांचा जंगली प्राण्यांशी संबंध येतच आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी या सप्ताहाच्या निमित्तानं समाज प्रबोधन होत आहे. यामध्ये शाळा, महाविद्यालय, वाड्या वस्तींवर जाऊन वनविभागाचे अधिकारी मार्गदर्शन करीत आहेत. भारतात सन एकोणीसशे बावन्नपासून वन्यजीव सप्ताह साजरा केला जात आहे. नामशेष होत चाललेल्या वन्य पशुपक्ष्यांबाबत जागृती निर्माण करणे हा त्यामागील हेतू आहे. वन्यजीवांनी मानवी आयुष्यात प्रवेश करण्यामागची कारणं वन विभागाच्या मार्फत समजावून दिली जात आहेत.
बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये जर आपल्या घराच्या भोवती अंधार असेल किंवा घराच्या लगतच जर आपण पिकं आपले पिकं असतील तर बिबट हा लपन क्षेत्र असल्याने शेतामधून डायरेक्ट घरापर्यंत जवळीक येऊ शकतो. तर आपल्या घराच्या आजूबाजूला आपण पिकं जवळ न लावता थोड्या काही अंतरावर पिकांची लागवड करायला हवा हवं. आज शेताच्या घराच्या आजूबाजूला पूर्ण मोकळीक जागा पाहिजे आणि घराच्या आजूबाजूला सूर्यप्रकाशाची आपलं लाईटची उजेडाची आवश्यकता असते. तर सर्व श घराच्या आजूबाजूला सूर्य लाईट आवश्यक आहे. उजेड असेल तर बिबट सहजासहजी त्या ठिकाणी जात नाही. ज्या ठिकाणी अंधार असेल अशा ठिकाणी तो आपला वावर करत असतो आणि अशाच ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून नागरिकांनी आपल्या घराच्या आजूबाजूला उजेड कसा राहील याची काळजी घ्यायला पाहिजे आणि पिकांची जी लागवड आहे ती पिकं घराच्या जवळ न करता घराच्या आजूबाजूला पिकाचं क्षेत्र किंवा पीक थोडं अंतरावर पाहिजे असं मी एक सांगू शकतो. आणि जे मनुष्यावर जे हल्ले होतात बिबट वन्य प्राण्यांचे, तर त्यासाठी शासन नुकसान भरपाई म्हणून देत असतं. त्याच्याने आपलं जी हे असतं पोकळी ती भरून निघत नाही, परंतु शासनाचे प्रयत्न असतात नुकसान भरपाई, परंतु ज्या शासनाच्या वेळोवेळी ज्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे वन विभाग काम करत असतो. करून सर्व गावकऱ्यांना किंवा अकोले तालुक्यातील ग्रामस्थ यांना वन विभाग यांच्याकडनं आवाहन करण्यात येतं की सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी आणि बिबटपासून बिबट प्रवण क्षेत्रामध्ये आपल्याला काय काय सौर स्वतः कसं आपण बिबटपासून वाचू शकतो याचं स्वतः काही गोष्टी आत्मसात करायला पाहिजे किंवा शिकायला पाहिजे किंवा माहिती करून घ्यायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे जे वन विभागांना गाईडलाईन्स किंवा जे सांगितलं त्याप्रमाणे जर गावकऱ्यांनी जर पाळल्या ते नियम तर बऱ्याच प्रमाणे जे घटना होता त्यापासून आपल्याला घटना होणार नाही आणि आपण काळजी घ्यायला पाहिजे असं वन विभागामार्फत आवाहन करण्यात येतं.
जंगलांच्या सीमेवरील खेड्यात घुसून मुख्यतः पोटासाठी गायी, गुरे, कुत्रे मारतात आणि त्यातूनच मानव वन्यजीव असा लढा उद्भवतो. ही जागृती रुजवण्यासाठी भारत सरकारनं इंडियन बोर्ड ऑफ वाईल्ड लाईफची स्थापना पूर्वीच केली आहे. याबाबत अकोले वन विभागाचे अधिकारी आनंद पाटील मार्गदर्शन करतात. बिबट प्रवण क्षेत्रात कधीही बिबट्याचा पाठलाग करू नये, त्याला जखमी करू नये, तो उलटा हल्ला करू शकतो. मुलांना एकटे सोडू नये. मुलांनी घोळक्यानं फिरावं. अंधारात एकटे फिरताना, परसाकडे जाताना गाणी म्हणा, बोला किंवा बरोबर रेडिओ लावून जावा. बिबट्या दिसल्यास जोरात आरडाओरडा करावा. खाली वाकू नये किंवा वनवे झोपू नये. रात्री उघड्यावर झोपू नये. सायंकाळी आणि रात्री अनावधानानं देखील एकट्यानं बाहेर पडू नये. सोबतीनं किंवा समूहानं फिरावं. लहान मुलांची पालकांनी विशेष काळजी घ्यावी. एकट्याला सोडू नये. गावाजवळील मोकाट कुत्रे, बकऱ्या आणि डुकरे यांची संख्या कमी करणं आपल्या हिताचं आहे. गुरे रात्रीच्या वेळी गोठ्यात बांधताना गोठा सर्व बाजूनी बंदिस्त राहील याची नागरिकांनी काळजी घ्यावी. बिबट्याचं अस्तित्व जाणवल्यास नजीकचे वनपरिक्षेत्र कार्यालयात संपर्क साधावा, असं आवाहन अकोले वनविभागाचे अधिकारी आनंद पाटील यांनी केलं आहे. C news मराठीसाठी प्रतिनिधी भारत रेघाटे, अकोले.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.